करेल, त्यांना सांभाळेल, ज्याचा स्वभाव चांगला असेल.
म्हणजे सरकारी नोकरी, गाडी, बंगला या गोष्टी महत्वाच्या नाहीत तर?
नाही, त्या गोष्टी आयुष्यात मिळवता येतात, पण चांगलं मन आणि निष्ठा विकत मिळत नाही.
आम्हाला असा मुलगा हवा आहे जो सोशल मीडियावर दिखावा करण्याऐवजी कठीण प्रसंगात आमच्या सोबत उभा राहील.
अच्छा, म्हणजे दिखाव्यापेक्षा आयुष्यभर साथ देणे महत्वाचं आहे तर. आपले पडर का आता कधी जुळवायच्या?
पण एक महत्वाचा विचार समोर येतोय. आज आपण सोशल मीडियाच्या दिखाव्यामागे इतके धावतोय की खऱ्या नात्याची किंमतच विसरमुळे आपल्या समाजात एक गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. मुलींच्या अपेक्षा, भ्रूणहत्या यामुळे मुलींची संख्या कमी होती. लग्नासाठी मुली मिळत नाहीत, तेव्हा आपल्याला या समस्येची जाणीव होते. यासाठी जबाबदार कोण? आपण सगळेच आहोत. आपल्याला मुलांना